आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज बीड. केज तालुक्यातील कळमआंबा येथील नागरिक सर्वे नंबर पाचशे एकोणचाळीस मधील जागेचा पी टी आर मिळावा या मागणीसाठी केज तहसील कार्यालयासमोर मागील पाच दिवसापासून आमरण उपोषणास बसले होते. पाचव्या दिवशी प्रशासन व स्वाभिमानी पत्रकार संघाच्या समन्वयातून उपोषणकर्ते यांना लेखी पत्र देऊन उपोषण सोडवण्यात आले. याबाबतची सविस्तर माहिती अशी की कळमआंबा सर्वे नंबर पाचशे एकोणचाळीस सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अतिक्रमण करून फक्त घरे बांधलेली आहेत. तसेच त्यांना या गावामध्ये दुसरे घर नसल्याकारणाने दिनांक नऊ जुलै एकोणीसशे एकोणनव्वद रोजी ग्रामसभेमध्ये सदरचे अतिक्रमण न काढण्याचा ठराव पास झालेला असून सदरील जागेचा कबाला रक्कम आम्ही सर्वजण संबंधित कार्यालयास भरण्यास तयार आहोत. त्या अनुषंगाने यापूर्वी पाच वर्षापूर्वी उपोषण केले होते व त्या उपोषणाच्या अनुषंगाने संबंधितांना पत्र देखील देण्यात आले होते. तसेच दोन ऑगस्ट दोन हजार बारा रोजी तहसील कार्यालय केज यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला होता, परंतु अद्याप त्यावर कसल्याही प्रकारची कारवाई झालेली नसल्यामुळे सदर गावठाण जागेवरील अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबतचे निवेदन अर्जदार महादेव श्रीरंग डवारे इतर गावकरी यांनी तहसील कार्यालय पंचायत समिती कार्यालयास सादर केले आहे. सदरील गावठाण जागेवरील अतिक्रमण नियमानुकूल न केल्यामुळे चार मार्च दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास नागरिक बसले आहेत. तरी आपणास सूचित करण्यात येते की वरील विषयांकित प्रकरणातील निवेदनकर्त्यांच्या अर्जानुसार अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबतची शासन नियमानुसार कारवाई करून एक महिन्याच्या आत संबंधित अर्जदार यांचा नमुना आठवर नोंदी घेऊन पी टी आर नागरिकांना देण्यात यावे. या कामी आपण विलंब व दिरंगाई केल्यास आपणाविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तसेच संबंधित अर्जदार यांच्या घरांना विद्युत पुरवठा करण्यासाठी विद्युत वितरण कंपनी यांना आपल्या स्तरावरून लेखी पत्र देऊन तात्पुरत्या स्वरूपात विद्युत पुरवठा करण्यास कळवण्यात यावे. तसेच केलेल्या कार्यवाहीबाबत निवेदनकर्त्यास आपल्या स्तरावरून अवगत करून तसेच मा चार मार्च दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयासमोर केलेल्या उपोषणापासून परावृत्त करून केलेल्या कारवाईचा अहवाल कार्यालयात सादर करण्यात यावा असे गटविकास अधिकारी पंचायत समिती केज यांनी दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी सरपंच ग्रामसेवक कळमआंबा यांना पत्राद्वारे आदेशित केले आहे. सदरचे पत्र उपोषणकर्त्यांना तहसीलदार श्री अभिजित जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली व गटविकास अधिकारी श्रीमती दिवाणी मॅडम यांच्या आदेशाने सहाय्यक गटविकास अधिकारी श्रीमती सविता शेख, स्वाभिमानी पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सचिव तात्या गवळी यांना उपोषणकर्ते यांना चहा आणि पाणी पाजून मागण्या मान्य केलेले पत्र देऊन त्यांना उपोषणापासून परावृत्त केले. यावेळी उपोषणकर्ते आणि तहसीलदार अभिजित जगताप, पत्रकार तात्या गवळी यांचे आभार मानले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज.